जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण सातव्या दशकातील सातवा समास पाहतोय. समर्थ आपल्याला पटवून देत आहेत की परब्रह्माच्या वाटेवरती चालावं लागतं. प्रत्यक्ष अनुभूती आल्याशिवाय, ब्रह्मरूप झाल्याशिवाय परब्रह्माबद्दल खरं म्हणजे बोलूच नाही. अलीकडून म्हणजे जोपर्यंत आपण द्वैतात आहे तोपर्यंत आपण नुसत्या शंका काढून उपयोग नाही. परब्रह्माबद्दलचे वैदांतिक अर्थ जर पाहिले तर त्या अर्थांमध्ये परब्रह्म कोणत्याच शब्दात बसत नाही, कोणत्या तर्कात बसत नाही. तिथं द्वैतच नाही, तिथं कल्पना नाही. मग अशा परब्रह्माची साधना कशी करायची, अशा परब्रह्माला प्राप्त कसं करून घ्यायचं, असा प्रश्न विचारून उपयोग होत नाही. आपण जिथे आहोत तिथून आपल्याला सुरुवात करावी लागते हे समर्थ आपल्याला पटवून देत आहेत. सद्गुरूंकडे जावं, श्रवण करावं, सद्गुरूंच्या उपदेशाचं पालन करावं, चिंतन मनन करावं. ते जी सद्गुरुपदिष्ट साधना देतात त्या साधनेमध्ये राहावं, म्हणजे परब्रह्माची अनुभूती निश्चितपणे प्राप्त होते. समर्थांनी काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला काल सांगितल्या. आपल्या मनाला सवय लावली की त्याप्रमाणे आपलं मन वळतं. आपल्यापाशी विवेक ठेवला आणि साधन मार्गावरती आपण जायला लागलो की आपोआप आपल्याला आत्मप्रचिती येते. म्हणून विवेक धरावा ज्ञाने प्रपंच सारावा असं समर्थ आपल्याला म्हणाले. ही कृतीच आहे, हे कर्मच आहे, हा खरं म्हणजे द्वैतातून केलेला अभ्यासच आहे. पण हा अभ्यास आपल्याला अद्वैतापर्यंत पोहोचवतो, ही पारमार्थिक वस्तुस्थिती आहे. आता ब्रह्मापाशी द्वैत नाही असा तर्क जर काढला तर कोणतीच उपासना करता येणार नाही. शिष्यानं या गोष्टीची कबुली प्रश्न विचारताना दिली होती की परब्रह्म अद्वैत स्थितीमध्ये आहे, म्हणून जर मी माझं ध्यान, माझी उपासना, माझं अनुसंधान टाकून दिलं तर माझ्या ठिकाणी असलेला संशय वाढतो. आपल्याला संशय म्हणजेच देहबुद्धी तर घालवायची आहे, म्हणून आधी सद्गुरू वचनावर विश्वास ठेवून असलेल्या देहबुद्धीतूनच मार्ग काढावा लागतो. देहबुद्धी सापेक्ष वेदांतिक वचनांवरती प्रश्न उपस्थित करून भागणार नाही. प्रत्यक्ष वाट चालावी लागेल आणि ती वाट चालत असताना आपण सुरुवातीला द्वैतातच असणार हे सद्गुरू आपल्याला समजावून सांगतायत.
मग परब्रह्माविषयी जर बोलायला गेलं तर मग अद्वैतपरच भाष्य करावं लागतं. आता कालपर्यंत आपण सतरा ओव्या पाहिल्या, अठराव्या ओवीपासून पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. परब्रह्म ते अद्वैत कल्पिताच उठे द्वैत, तेथे हेत आणि दृष्टांत काहीच न चले. वस्तुस्थिती समर्थांनी पुन्हा एकदा स्पष्टपणे मांडली. जी ब्रह्मावस्था आहे तिथं अद्वैत असल्यामुळं तिथं कोणत्याही प्रकारचा विचार अथवा दृष्टांत किंवा मनन याचा उपयोग होत नाही. अहो, मनाच्या पलीकडे गेल्यानंतर ज्या अवस्थेला जायचं त्या अवस्थेमध्ये मनाचा विकल्प असेलच कसा? किंवा मनाच्या साह्यानं आपण जे मनन करतो ते मनन तिथं चालेलच कसं? म्हणून पुढची ओवी महत्त्वाची आहे. ते आठविता विसरिजे का ते विसरोनी आठविजे, जाणोनिया नेणिजे परब्रह्मते. ते आठविता विसरिजे म्हणजे त्याच्यापाशी पोहोचायला आधी स्वतःचा विसर पडायला लागतो. का ते विसरोनी आठविजे म्हणजे मी तिथे वेगळेपणानं राहूच शकत नाही. त्यामुळं मला परब्रह्म कळलं, मला परब्रह्म जाणवलं, मला परब्रह्माचा अनुभव आला असं तिथे असू शकत नाही. स्वतःचा विसर पडला पाहिजे, स्वतःला पूर्ण विसरून त्याच्या स्मरणात आलं पाहिजे. आपला अनुभव काय आहे पहा. एक तर आपण स्वतःच्या स्मरणात आहोत. आता इथे स्वतःच्या म्हणजे देहभावाच्या स्मरणात असा अर्थ आहे. एक तर या स्मरणात आपण आहोत, नाहीतर आपण पूर्ण विस्मरणात जातो जेव्हा आपण निद्रिस्त होतो, आणि जेव्हा प्राणच नसतो त्यावेळी मग तिथे स्मरणच असत नाही, ती मृत्यू अवस्था आहे. निद्रेत आणि मृत्यूत इतकाच फरक आहे की निद्रेतून पुन्हा आपण जागृतीत येतो. समजा जागृतीत परत आला नाहीच तर तिथेच मरण आहे. म्हणजे आपल्याला एकतर जागृतीचा अनुभव आहे, स्मरणाचा अनुभव आहे आपल्या देहभावाच्या, नाहीतर आपल्याला पूर्ण विस्मरणाचा अनुभव आहे. पण समर्थ जे इथे म्हणतात का ते विसरोनी आठविजे, हा अनुभवच आपल्याला नाही. आपल्या देहबुद्धीचं विस्मरण पण आपल्या स्वरूपाचं स्मरण अशी ही साधनेतील दशा आहे. यालाच जागृत सुषुप्ती असंही म्हणतात. सद्गुरू या स्थितीपर्यंत शिष्याला नेतात, किंबहुना या स्थितीपर्यंत जाण्याचा मार्ग सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये सांगितला जातो. या स्थितीत राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्या देहभावाची शून्यता पण आपण तेच आहोत या भावाचं स्मरण अशी ही अलौकिक स्थिती आहे.
परब्रह्माला जर अनुभवायचा असेल तर आपला मी तिथे चालणार नाही, पण अनुभव तर घ्यायचा आहे. असं मुळीच नाही की आपल्याला मरून जायचं आहे, जिवंतपणीच ब्रह्मरूप व्हायचं आहे, तरच नरजन्माचं सार्थक. याचाच अर्थ असा की आपले प्राण शरीरात असतानाच, पण आपल्याला आपल्या देहबुद्धीचं विस्मरण असताना आपल्या स्वरूपाचं स्मरण राहिलं पाहिजे. कारण त्या स्वरूपाला जर आपण देहबुद्धीने पकडायला गेलो तर देहबुद्धी तिथं चालत नाही. ते आठविता विसरिजे. तिथं देहबुद्धीचं पूर्ण विस्मरण झालं पाहिजे आणि आपला शुद्ध मी शिल्लक राहिला पाहिजे. स्वतःला विसरून आपल्या स्वरूपाच्या स्मरणात आपण गेलं पाहिजे. का ते विसरून आठविजे. असं जेव्हा घडतं तेव्हा तिथे मी नसल्यामुळं आपल्याला जाणीव झाली ही जाणीवच नसते. जाणोन या नेणीजे परब्रह्मते. नाहीतर आपण देहभावावरती असलो की मला कळलं, मी पाहिलं, मला समजलं अशी जाणीव तिथे मीपणाने येते. इथे मी नाही, त्यामुळं मला कळलं ही जाणीवही तिथे नाही. याचाच अर्थ जाणोन या नेणीजे अशी ही अवस्था. समर्थ म्हणतायत तिथे जाणणारा मी शिल्लक राहत नाही. त्यास न भेटता होय भेटी, भेटो जाता पडे तुटी, ऐसी हे नवल गोष्टी मुकेपणाची. आता खरं म्हणजे समर्थ म्हणतायत ही आश्चर्याचीच गोष्ट आहे. आश्चर्याची गोष्ट अशासाठी कारण आपणच तिथे नसताना आपल्याला ते कसं भेटलं हा मुख्य प्रश्न उपस्थित होतो. हा प्रश्न उपस्थित होतो कारण आपल्याला देहबुद्धीच्या सापेक्ष अनुभव घेण्याचीच सवय आहे. मी ऐकतो आहे, मी विचार करतो आहे, मी ठरवलं, मी केलं, मला कळलं, मला समजलं, मी पाहिलं, अशाच पद्धतीचे आपले अनुभव आहेत. आपला मी तिथेच ठेवून आपण अनुभव घेतो. आता मी नसताना अनुभव कसा येतो याचाच मुळात आपल्याला अनुभव नाही. जेव्हा साधनेमध्ये स्वतःचा विसर पडतो तेव्हा साधनही सुरू राहतं, पण देहभावाने आपणही नसतो. अशी स्थिती प्रत्यक्ष साधक जेव्हा अनुभवतो तेव्हा त्याच्या लक्षात येतं की आपल्या मनापलीकडेही आपलं अस्तित्व आहे, आपल्या देहबुद्धीपलीकडेही आपलं एक अस्तित्व आहे आणि तिथे खरी शांतता आपल्याला मिळत आहे.
जोपर्यंत आपण आपला मी धरून ठेवलेला आहे तोपर्यंत आत्मप्रचिती येत नाही. पण ज्या क्षणी आपण मीपणा सोडतो त्याच क्षणी आत्म्याची अनुभूती अचानकपणे होते, कारण आत्मा तिथेच आहे. आपण अनेक प्रकारचे दृष्टांत यापूर्वी पाहिले आहेत. पहा, काचेवरती धूळ आहे, ती साफ केली की सूर्यप्रकाश आत येतो, सूर्यप्रकाश तिथेच आहे. पाण्याचा तळ कुठेही गेलेला नाही, पाणी गढूळ आहे. गाळ खाली बसला किंवा शेवाळं बाजूला केलं की तळ स्वच्छ दिसतो. तसंच आपल्या स्वरूपाचं आहे, ते कुठे गेलेलंच नाही मुळात. जे जातं आणि येतं ते दृश्य आहे. ब्रह्म दृश्यातीत असल्यामुळं अनंत आहे, अखंड आहे आणि कायमस्वरूपी आहे. अज अव्यय असं परमात्म स्वरूप आहे. कुठूनही ते येत नाही आणि कुठेही ते गेलेलं नाही. फक्त आपली डोळे झाक झालेली आहे, दृष्टी मलिन झालेली आहे विकारांनी आणि देहबुद्धीनी. तो गाळ बाजूला केला, ते शेवाळ बाजूला केलं की तळ तिथेच आहे, तो स्पष्टपणे दिसून येतो. समर्थ म्हणतायत ही नवलाची गोष्ट आहे, आश्चर्याची गोष्ट आहे, त्याचं वर्णन करता येत नाही. कसं वर्णन करता येणार? कारण वर्णन करणं ही गुणात्मक गोष्ट झाली. सत्व रज तम हे गुण आलेच जिथं वर्णन आलं, जिथे शब्द आले. जिथे शब्द आले तिथे आपलं मनही आलं, विकारही आले. आत्मस्वरूप या सगळ्याच्या पलीकडे असल्यामुळं ते शब्दांमध्ये बांधता येत नाही. त्यामुळं साधकापाशी एकमेव उपाय सुरुवातीला राहतो आणि तो म्हणजे सद्गुरूंवरती पूर्ण विश्वास. त्या विश्वासाशिवाय, त्या श्रद्धेशिवाय तो मुळात साधन मार्ग चालूच शकणार नाही. कारण जर वस्तूचं वर्णन करा, लक्षण सांगा तरच मी तिथे जाईन असा अहंकार धरला तर तो कामाला येणार नाही. कारण वस्तूचं म्हणजे आत्मस्वरूपाचं वर्णनच करता येत नाही, लक्षणच सांगता येत नाही. त्याच्या आड येणाऱ्या वस्तू बाजूला करण्याचा अभ्यास तेवढा सांगता येतो. शेवाळं कसं बाजूला करायचं किंवा पाण्यातला गाळ खाली कसा बसवायचा, आपली काच कशी स्वच्छ करायची की जेणेकरून बाहेर असलेला सूर्यप्रकाश लख्खपणे आत येईल, एवढं सांगता मात्र येतं. तेच साधन आहे आणि तेच सद्गुरू सांगतात. जोपर्यंत मन आहे, जोपर्यंत कल्पना आहे, जोपर्यंत मी म्हणून आपण तिथे आहोत तोपर्यंत आपल्याला आत्मप्रचिती नाही. पण एकदा का तो गळला की तत्काळ आत्मप्रचिती आहे, तत्क्षणी अचानक पद्धतीनं ती समोर येते. आणि म्हणून समर्थ म्हणतात की ही नवलाची गोष्ट आहे. ऐसे हे नवल गोष्टी मुकेपणाची.
पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. ते साधू जाता साधवेना, ना तरी सोडिता सुटेना, लागला संबंध तुटेना निरंतर. आपण जे आत्ता पाहिलं की स्वरूप कुठेही गेलेलं नाही, ते तिथेच आहे, सदोदित आहे. तीच गोष्ट समर्थांनी सांगितलेली आहे. आहेच आहे ते, ते कुठेही गेलेलं नाही. पण त्याला जर साधायला गेलं प्रयत्नपूर्वक तर ते साध्य होत नाही. कारण साधायला जाणे या कृतीमध्ये कर्ता भाव येतो. आपण काहीतरी करणं ही गोष्ट आत्म्याच्या ठिकाणी चालतच नाही. आपला मीपणा तिथे टाकायचा आहे. मग प्रश्न असा उपस्थित होतो, काही केल्यानं जर आत्मप्रचिती येणार नसेल तर साधन कशासाठी करायचं? हेच तर आपण समजून घेतोय की काही करणं म्हणजे काय आणि काही न करणं म्हणजे काय. काही करण्यामध्ये आपला मी आहे, आपला कर्ता भाव आहे, आपली जाणीव आहे. ती बाजूला टाकायचा अभ्यास म्हणजे साधन आहे. काही करणं म्हणजे साधन नसून आपला मीपणा टाकणं म्हणजे साधन आहे. म्हणून पहा, कर्मदृष्टीनं साधू संतांची आयुष्य वेगवेगळ्या पद्धतीची दिसतील. कुणी संन्यासी दिसेल, कुणी प्रपंची दिसेल, कुणी उद्योगधंदा करणारा दिसेल, तर कुणी वर्षानुवर्ष हिमालयात बसलेला दिसेल, कुणी तीर्थयात्रा करेल, तर कुणी प्रपंचात राहून लोकांना उपदेश देईल, तर कुणी कुणालाही उपदेश न देता आत्मस्वरूपामध्ये लीन होऊन राहील. याचा अर्थ असा की देहानं केलेलं कर्म शेवटी गौणच ठरतं. कोणत्या जाणीवेनं आपण कर्मामध्ये आहोत हेच परमार्थात महत्त्वाचं आहे. शेती करत आहे, पण मी शेती करत आहे हा भाव असेल तर तिथे काहीही उपयोग नाही. आणि मी करत आहे हा कर्ता भाव नसेल तर देह शेती करो, नोकरी करो, धंदा करो अथवा संन्यस्त होऊन फिरो, सगळं एकच आहे. महत्त्व आत्मस्वरूपाच्या स्मरणाला आहे, आपल्या आत्मानुसंधानाला आहे. समर्थ म्हणतायत, प्रत्येक गोष्ट साध्य करायला गेल्यानंतर मिळते हा आपला देहबुद्धीतला अनुभव आहे. तोच तर्क, तोच सिद्धांत परमार्थात जर लावला तर आपण आत्मस्वरूप मिळवायला जाऊ, आणि असं जर आपण करायला गेलो तर ते आपल्या हाताला लागणार नाही. ते साधू जाता साधवेना, ना तरी सोडिता सुटेना. सोडिता सुटणारच नाही, कारण ते कायमस्वरूपीच तिथे आहे. त्यामुळे कुणी जर असं म्हटलं की मला आत्मस्वरूपच नको, तर ते म्हणणंही अज्ञानाचंच ठरेल, कारण आपण आत्मस्वरूपाच्या अधिष्ठानावरती तर आहोत. त्यामुळं त्याला धरायला गेलं तर ते सापडत नाही आणि सोडावं म्हटलं तर ते सुटत नाही. असं एखाद्या संबंधाप्रमाणे ते आपल्याबरोबर कायम आहे.
असं कायम आपल्याबरोबर असलेलं स्वरूप आपल्यापासून दूर होऊन गेलेलं आहे. कारण एकच, आपली देहबुद्धी, आपला अहंकार, आपला खोटा मी. समर्थ म्हणतात, ते असतची सदा असे, नातरी पाहता दुरासे, न पाहता प्रकाशे जेथे तेथे. कायमस्वरूपी सदा सर्वदा आपल्या सन्निध असते आहे. पण द्वैत भावानं त्याला पाहू जावं तर ते दुरावतं. पण कसं आहे ते? न पाहता प्रकाशे जेथे तेथे. त्याला पाहता येत नाही डोळ्याच्या साह्यानं, पण प्रकाश रूपानं ते सर्वत्र व्यापून आहे. काल का परवाच आपण निरूपणात पाहिलं पहा की डोळा त्याला पाहू शकत नाही, पण त्याच्यामुळे डोळा पाहतो. तसंच प्रत्येकाच्या बाबतीत आहे. मन त्याचा विचार करू शकत नाही, पण त्याच्यामुळे मन विचार करतं. बुद्धीला ते कळत नाही, पण त्याच्यामुळे बुद्धी प्रकाशित होते. कानांना त्याचा आवाज ऐकू येत नाही, पण ते आहे म्हणून कान आवाज ऐकू शकतात, असं आत्मस्वरूप आहे. एकामागून एक समर्थ आत्म्याबद्दल, स्वरूपाबद्दलच वर्णन करत आहेत, परब्रह्मसत्तेबद्दलच वर्णन करत आहेत. त्यांचा हेतू एकच आहे की जोपर्यंत आपला मी आहे तोपर्यंत तिथे आपल्याला जाता येणार नाही, हे शिष्याच्या अंतःकरणावरती ठसावं. जेथे उपाये तोची अपाये आणि अपाये तोची उपाये, हे अनुभवे विण काये उमजो जाणे. त्याला पाहण्याचा उपाय करू जावं तर कर्तेपणाचा पडदा आड येतो आणि मग ते दिसत नाही. म्हणून केला जाणारा उपाय हा अपाय ठरतो. आणि अपाय जर केला म्हणजे कर्तेपणा जर टाकून दिला तर तोच खरा उपाय होऊन ते सर्वत्र प्रकाशू लागतं. असं आत्मस्वरूप आहे. समर्थ म्हणतायत हे एक असं कोडं आहे जे अनुभवाशिवाय उलगडणार नाही. आपण जे मगासपासून पाहतोय की कर्म कर्तेपणामुळं तिथं आड येतं, अन्यथा कर्माचा काही दोष नाही. कर्म असणारच आहे, आड येतो तो केवळ कर्तेपणा, मी करता हा भाव. gondavalekar maharaj वारंवार सांगतात पहा, राम करता हा भाव ठसवण्याचा अभ्यास करा. त्यांच्या त्या साध्या वाटणाऱ्या उपदेशामागे खूप गहन अर्थ दडलेला आहे. साधन करावं लागतं ही वस्तुस्थिती आहे, पण साधनाने आत्मप्रचिती होत नाही ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. कारण आत्मा हा साधन साध्य नाही, आत्मा हा केवळ आणि केवळ स्वसंवेद्यच आहे. अमुक केलं म्हणजे तो प्राप्त होईल असं असतच नाही.
मग साधन का करायचं हा जो प्रश्न आहे तो केवळ मीपणातून आलेला प्रश्न आहे. साधन करणं म्हणजे मीपणा बाजूला टाकणं आहे. पण आपण साधनेत जर मीपणा कालवला तर साधन करूनही आत्मा भेटणार नाही. म्हणून समर्थ म्हणतात की उपाय करायला गेलं की तो अपाय ठरतो आणि अपाय केला की तोच उपाय होतो, कारण अपायामध्ये कर्तेपणा टाकणं आहे. साधन हे कर्मच आहे. जर कर्म कर्ताभावानं केलं तर कर्ताभाव तिथे प्रथम आला, कर्मफळ मग तिथे आलं, आत्मा बाजूलाच राहिला. आत्मा निस्संग आहे, त्यामुळे निस्संग अशा स्वरूपाला प्राप्त होण्यासाठी आपला संग बाजूला टाकावा लागतो आणि तो संग बाजूला टाकण्यासाठी निस्संग आत्म्याचं अनुसंधान धरावं लागतं. असं पहा, आत्मप्राप्तीसाठी समजा नामस्मरण करायचं आहे, पण मी नामस्मरण करतो असा जर भाव आपण धरला तर नामस्मरणामुळे आत्मप्राप्ती होण्याच्या ऐवजी मी नामस्मरण करतो या अंगानं आपलाच अहंकार वाढेल. समर्थ म्हणतायत असा उपाय तिथे अपाय ठरेल, पण जर मी करता हा भाव टाकला तर अपायच उपाय ठरेल. मी काय केलं? काही नाही, कारण माझा करता भावच तिथे नाही. साधन मात्र घडलं, ज्या योगे मीपणा दूर गेला, तर मग आत्मप्रचिती निश्चित आहे. असा हा साधन मार्ग आहे. एकूण काय, अडचण ही केवळ मीची आहे, साधनेची नाही, कर्मांची नाही. अन्यथा सद्गुरूंनी उपासनाच दिली नसती, अनुग्रह देऊन सद्गुरुपदिष्ट साधनाच दिली नसती. साधना कर्मामध्येच येते, उपासना कर्मामध्येच येते. इतकंच काय, तास दोन तास ध्यान किंवा नामस्मरण साधना केली तरी नंतर जीव दैनंदिन कर्मांमध्येच अडकतो. कधीतरी तो अन्न सेवन करेल, प्रातर्विधी करेल, झोपेल, काम करेल, पैसे कमावेल, व्यवहार करेल. सर्व दृष्टींनी सर्व मार्गांनी आपण कर्मांमध्येच अडकलेले आहोत. अहो, काहीही न करता जरी आपण बसलो तरी आपण कर्म करतोच. श्वाससुद्धा कर्मांमध्येच येतात, त्यामुळे कर्म सुटत नाही. जर परमार्थाच्या आड काही येत असेल तर आपल्या मीपणाची भावना आड येते, आपलं कर्तेपण आड येतं. म्हणून श्री महाराज पदोपदी आपल्याला आपला कर्ता भाव रामचरणी अर्पण करायला सांगतात. नामस्मरणातून काय शिकायचं आहे की मी कर्ता नसून राम कर्ता आहे हे शिकायचं आहे. समर्थ जेव्हा अपाय हा शब्द वापरतात त्यावेळी ते आपल्याला हेच सुचवतात की तुझा मी जर तू साधनेतून काढलास तर तुला आत्मप्राप्ती होईल, पण उपाय जर करायला गेलास म्हणजेच मीपणा ठेवून साधना करायला गेलास तर त्याचाच अपाय होईल.
पुढे समर्थांनी आता साधनाबद्दल आणि आत्मस्वरूपाबद्दल काय विवेचन केलेलं आहे ते आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.